नमस्कार मित्रांनो, नार्वेकरांच्या नियुक्तीवर संतापले पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. लोकसभा सभापती ओम बिर्ला यांनी पक्षांतर बंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी केलेली राहुल नार्वेकरांच्या नियुक्तीवर आक्षेप घेत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. राहुल नार्वेकरांना पक्षांतर बंदी कायदा समितीचे अध्यक्ष बनवणे म्हणजे देशातील लोकशाही संपवण्याच्या दिशेने उचललेले पाऊल मानायचे का, हाच मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. सर्वोच्च न्यायालयापेक्षा आम्हीच मोठे, आम्ही बनवतो कायदा, असं असेल तर लोकशाहीची हत्या होऊन देशात बेबंदशाही येईल, असा घणाघात पक्षप्रमुख ठाकरेंनी केला. महाराष्ट्रात नुकत्याच दिलेल्या आमदार अपात्रतेच्या निर्णयात अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी उडवलेल्या परिशिष्ट दहाच्या चिंधड्या आणि त्यानुसार दिलेला निर्णय हा लोकशाहीला घातक ठरणारा असल्याने आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो असताना नार्वेकरांना पक्षांतर बंदी कायदा समितीचे अध्यक्ष बनवणे म्हणजे सर्वोच्च न्यायालयावर दडपण आणण्याचा प्रयत्न समजावा लागेल, असे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले. असे असेल तर देशात असलेले संविधान आणि लोकशाहीची ताकद दाखवावी लागेल, अन्यथा देशात लोकशाही संपुष्टात येईल, असे स्पष्ट मत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केले.